Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीसवर फोकस करून मराठी व्याकरण या विषयावरील अलंकार या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण दोन हजार चोवीसमध्ये ज्या ज्या जिल्ह्यांच्या लेखी परीक्षा झालेल्या आहेत त्या त्या जिल्ह्यांमध्ये जे अलंकार या घटकावर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील बरेच प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाइज करा. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. पहा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. आता पहा, इथे आहे जीवन. आता दिलेल्या वाक्यात काय तर जीवन याचा अर्थ आपण आयुष्य आणि पाणी असा होतोय, दोन अर्थाने होतोय, बरोबर. आणि ज्या अलंकारामध्ये एकच शब्द दोन अर्थाने वापरला जातो तेव्हा कोणता अलंकार होतो रे, तेव्हा श्लेष अलंकार होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक श्लेष, बरोबर. समोरचा प्रश्न, दमडीचे तेल आणलं सासूबाईंचं न्हाणं झालं, मामांजींची दाढी झाली, भावोजींची शेंडी झाली, हा अलंकाराचा कोणता प्रकार आहे? पहा, आता पहा या उदाहरणामध्ये काय दिलंय तर दमडीच्या तेलात कोण कोणत्या गोष्टी उरकल्या हे सांगताना त्या वस्तुस्थितीपेक्षा अधिक फुगवून सांगितलेले आहेत, बरोबर ना. आणि मग एखादी कल्पना आहे तेपेक्षा खूप फुगवून सांगणे यालाच काय कोणता अलंकार म्हणतात, यालाच अतिशयोक्ती अलंकार म्हणतात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन अतिशयोक्ती अलंकार, बरोबर. पुढे पाहूया, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, अलंकार कोणता? पहा, आभाळागत माया. आता एक गोष्ट पहा, दोन वस्तूंमधील साधर्म्य दाखवण्यासाठी सम, समान, सारखा, प्रमाणे, परी, परीसगत, पहा आभाळागत यासारख्या साम्यवाचक शब्दाचा वापर केला तर तिथे उपमा अलंकार असतो मित्रांनो, हे लक्षात ठेवा. मग या वाक्यात कोणता अलंकार असेल, या वाक्यात असेल उपमा अलंकार. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन उपमा अलंकार, बरोबर. हा आहे उपमा अलंकार. समोरचा प्रश्न, झाले बहु होतील बहु आहेत ही बहु परंतु यासम हा अलंकार कोणता आहे? पहा, झाले बहु होतील बहु आहेत ही बर बहु परंतु यासम. पहा, यामध्ये काय दुसऱ्या उपमानाची उपम्याची तुलना दुसऱ्या कशाशी होऊ शकत नाही म्हणून ती उपम्याबरोबरच केली आणि असं जेव्हा असतं तेव्हा अनन्वय अलंकार होतो, बरोबर. यासम यासच, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अनन्वय. पुढे पाहूया, उपमेय एखाद्या गुणाच्या बाबतीत अद्वितीय असते. उपमेयाला योग्य असे उपमान मिळू शकत नाही, म्हणून उपमेयाला उपमेयाचीच उपमा द्यावी लागते. आत्ताच आपण पाहिलं ही कोणत्या अलंकाराची वैशिष्ट्ये आहे. पहा, उपमेयाला उपमेयाचीच उपमा जिथे द्यावी लागते तिथे अनन्वय अलंकार असतो. आत्ताच आपण पाहिलं, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक अनन्वय अलंकार. म्हणजे उदाहरणच जायचं झालं तर पहा, ताजमहल एक जगती तो तोच त्याच्या परी, हे त्याचं उदाहरण बोलता येईल. पुढे पाहूया, पुढील पद्यपंक्तीतील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. होई जरी संतत दुष्ट संग, न पावती सज्जन सत्वभंग, असून या सर्व सदा शरीरी, झाला नसेल चंदन तो विषारी. पहा, जेव्हा एखाद्या सामान्य विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरण दिले जाते किंवा विशेष उदाहरणावरून सामान्य सिद्धांत काढला जातो तेव्हा अर्थांतर संन्यास अलंकार होतो. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन अर्थांतर संन्यास अलंकार. पुढे पाहूया, पुढील पद्यपंक्तीतील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चप्पल चरण अनिल गण निघाले. पहा, दिलेल्या उदाहरणामध्ये हे जे उदाहरण आहे यामध्ये काय आहे तर न या शब्दाची पुनरावृत्ती झाली, बरोबर. निळे निळे भरुनी तनु, बरोबर. मग इथे न या शब्दाची पुनरावृत्ती झाली आणि जर एखाद्या वाक्यात किंवा चरणात एका किंवा अधिक वर्णाची श्रवण सुगम पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा कोणता अलंकार होतो, तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन अनुप्रास अलंकार. समोरचा प्रश्न, दिव्याच्या प्रकाशात पुढून येणाऱ्या श्वापदाचे डोळे रत्नासारखे चमकत होते. अलंकार ओळखायचा आहे. पहा, रत्नासारखे. मग जर मी तुम्हाला विचारलं समसारखे, प्रमाण, समान, गत अशा साम्यवाचक शब्दाचा ज्या अलंकारात वापर केला जातो तो कोणता अलंकार असतो, तो असतो उपमा अलंकार. मी तुम्हाला मागच्या प्रश्नामध्ये सांगितलं, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन उपमा अलंकार. समोरचा प्रश्न, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी या ओळीमध्ये कोणता अलंकार आहे? पहा, यामध्ये नवरी आणि नवरी हे दोन शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरलेत, म्हणजे या दोन शब्दांचे वेगळा वेगळे अर्थ आपल्याला कळून येत आहेत, बरोबर ना. मग एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधली जाते तेव्हा होतो श्लेष अलंकार. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन श्लेष अलंकार, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया.
पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. पहा, या ओळीमध्ये प या शब्दाची पुनरावृत्ती झालेली आणि आत्ताच आपण पाहिलं एकाच्या शब्दाची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे त्या ओळीला सौंदर्य प्राप्त होतं, तेव्हा कोणता अलंकार होतो? तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, अनुप्रास अलंकार. समोरचा प्रश्न पाहूया. अलंकार ओळखा. अमृताहुनही गोड नाम तुझे देवा, बरोबर. आता पहा, अमृताहुनही गोड नाम तुझे देवा म्हणजे परमेश्वराचे नाव हे उपमेय. ओके, आणि त्याची तुलना अमृताच्या गोडीशी केली आहे, बरोबर. आणि एवढंच नाही तर परमेश्वराचे नाव हे गोडीच्या बाबतीत अमृतापेक्षाही वरचढ असल्याचं येथे दाखवण्यात आलंय, बरोबर. मग उपमेय उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवलं जातं, तेव्हा कोणता अलंकार होतो? तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, व्यतिरेक अलंकार. समोरचा प्रश्न, खालील वाक्यात उपमान कोणते? मोहन घोड्यासारखा वेगाने धावत होता. मोहन घोड्यासारखा वेगाने धावत होता, उपमान सांगायचे. उपमान काय असेल? पहा, मोहन, मोहन काय आहे? ज्याची तुलना केली जाते ते उपमेय असतं, बरोबर. आणि ज्याच्याशीच तुलना करायची ते उपमान असतं. घोड्यासारखा, सारखा म्हणजे घोड्याची तुलना झाली, मग हे असणार उपमान. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, घोडा हे आहे उपमान. आणि सारखा, सारखा काय आहे? साम्यवाचक शब्द आहे. आणि वेगाने धावणे, वेगाने धावतोय म्हणजे हा साधारण धर्म आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, सम, समान, प्रमाणे, परीस असे शब्द कोणत्या अलंकारात वापरले जातात? मागच्या प्रश्नांमध्ये खूप डिटेल वेळा आपण पाहिले. चला या प्रश्नाचे उत्तर तुम्ही सांगा. तुमच्यासाठी हे चार पर्याय आहेत, या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. पुन्हा एकदा पहा, सम, समान, प्रमाणे, परीस असे शब्द कोणत्या अलंकारात वापरले जातात? हे आपण मागेच पाहिले प्रश्नामध्ये. तुमच्यासाठी हे चार पर्याय आहेत आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, चला फटाफट सांगितलेलं आहे का? पहा, दोन वस्तूंमधील साधर्म्य दाखवण्यासाठी सम, समान, सारखा, प्रमाणे, परी, परीस यासारख्या शब्दांचा वापर केल्यास तो कोणता अलंकार होतो? म्हणजेच सांगितलं आपण पाहिलं, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे, म्हणजेच कोणता अलंकार? म्हणजेच उपमा अलंकार पाहिलंय आपण. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, उपमा. समोरचा प्रश्न, भाषेच्या अलंकाराचे मुख्यत्वे किती प्रकार पडतात? भाषेच्या अलंकाराचे मुख्यत्वे प्रकार आहेत शब्दालंकार आणि अर्थालंकार, अर्थालंकार, बरोबर, दोन आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन. समोरचा प्रश्न, एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास कोणता अलंकार होतो? तर त्यावेळी पहा, एखादा विषय पटवून सांगण्यासाठी, एखादा दाखला देण्यासाठी दृष्टांत अलंकार दाख वापरला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन दृष्टांत. म्हणजेच काय, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याचे अंकुशाचा मार. बरोबर. पुढे पाहूया. पुढील पंक्तीतील अलंकार ओळखायचे. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले हो सूर्याशी. आपण स्कूल टाइम पासून हा अलंकार या काव्यपंक्ती पाहत आलोय. मग हा कोणती काव्यपंक्ती असेल सांगा, कोणता अलंकार असेल? पहा, एखादी कल्पना आहे आणि त्यापेक्षा खूप फुगवून सांगितली जाते, याला अतिशयोक्ती असं म्हणतात. बरोबर, आपण पाहिलंय. आणि या वाक्यामध्ये काय केलंय, मुंग्या आकाशात उडून तिने सूर्याला गिळलं असं वर्णन केलं आणि यामधून वस्तुस्थितीपेक्षा ही गोष्ट किती फुगवून सांगितली पहा, म्हणून हा आहे अतिशयोक्ती अलंकार. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अतिशयोक्ती अलंकार. आपण मागे देखील असं उदाहरण पाहिलंय, अतिशयोक्ती अलंकार. समोरचा प्रश्न, सुमनापरी निर्मळ हसुनी जग हसवावे. वरील वाक्यात अधोरेखित केलेल्या शब्दाद्वारे कोणता शब्दालंकार या वाक्यात आहे ते ओळखा. पहा, अधोरेखित सुमनापरी या शब्दामध्ये, हे लक्षात ठेवा. आता परी आलं इथं, बरोबर, इथे आलंय परी. मग दोन वस्तूंमधील साधर्म्य दाखवण्यासाठी सम, समान, सारखा, प्रमाणे, परी, परीस यासारख्या शब्दाचा वापर केल्यास कोणता अलंकार होतो? उपमा अलंकार. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक उपमा अलंकार. समोरचा प्रश्न, हटातटाने पटा रंगवणी जटाधरीशी काशिरी मठाची उठा ठेव का तरी हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? पहा, यामध्ये कशाचा पुनरावृत्ती तुम्हाला दिसते का रे? ट ट या शब्दाची पुनरावृत्ती तुम्हाला दिसते का? दिसते ना? मग ट यामुळे कवितेच्या चरणाचा एक नाद, सौंदर्य प्राप्त झालाय ट मुळे. ओके, आणि जेव्हा असं सौंदर्य प्राप्त झाला होता शब्दाची पुनरावृत्ती होऊन, तेव्हा कोणता अलंकार होतो? तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. ओके, योग्य उत्तर. अरे यार, इथे आपण या पर्यायामध्ये उत्तरच दिलेलं नाही, आपण लिहूया अनुप्रास. बरोबर, इथे आहे अनुप्रास अलंकार. बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न तोर त्याची अंकुशाचा मार. वरील वाक्यरचनेत कोणत्या प्रकाराचा अर्थालंकार आहे? आपण पाहिलं पहा, एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास तो दृष्टांत अलंकार होतो. हा प्रश्न आपण मागेच पाहिलाय, बरोबर. आणि इथे जर डिटेलमध्ये बोलायचं झालं तर पहा, तुकाराम महाराज परमेश्वराजवळ लहानपण मागतात, मोठेपणात यातना सहन कराव्या लागतात. हे त्यांना पटवून देण्यासाठी त्यांनी शूद्र अशा मुंगीला साखरेचा कण सुद्धा रव्याप्रमाणे भासतो व खायला मिळतो, तर ऐरावतातला अंकुशाचा मार खावा लागतो, हे उदाहरण दिलंय. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, दृष्टांत अलंकार. समोरचा प्रश्न पाहूया. देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर या पद्यपंक्तीतील अलंकार ओळखायचा आहे. पहा, जेव्हा उपमेय आणि उपमान यात भेद नसून दोन्ही अगदी एकरूप आहेत असं दर्शवलं जातं तेव्हा कोणता अलंकार होतो? तेव्हा रूपक अलंकार होतो. आणि इथे पहा, देह व मंदिर हे एकच आहेत असं सांगितलंय, म्हणून हा रूपक अलंकार आहे, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, रूपक. समोरचा प्रश्न अलंकार. समोरचा प्रश्न, निवडी वेगळे क्षीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळाली, तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, येडा गबाळ्याचे काम नोहे. वरील काव्य रचनेची रचनेतील अलंकार ओळखायचा आहे. पहा, या ओळीमध्ये काव्य रचनेमध्ये राजहंसाचे उदाहरण देऊन काही कामे त्यामध्ये कौशल्य असलेल्या व्यक्तीलाच जमू शकतात हे स्पष्ट केले आहे. ओके. आणि एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्या अर्थाचा एखादा दाखला दिला जातो, म्हणजेच कोणता अलंकार होतो? दृष्टांत, बरोबर. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, दृष्टांत. समोरचा प्रश्न, मेघा समतो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. मेघा समतो श्याम सावळा, सम आलंय, सम सारखा परिसगत, कोणता अलंकार असणार आहे? साम्यवाचक शब्द आलाय, हे साम्यवाचक शब्द आहेत तर उपमा अलंकार. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, उपमा अलंकार. समोरचा प्रश्न पाहूया. आईसारखीच आई अलंकार ओळखा. पहा, आई या उपमेयाला कशाचीच उपमा देता येत नसल्यामुळं आई याचीच उपमा दिलेली आहे आणि असं जेव्हा होतं तेव्हा अनन्वय अलंकार होतो, आपण मागे पाहिलं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अनन्वय अलंकार. समोरचा प्रश्न, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. पहा, आता ज्या अलंकारामध्ये जणू जणू काय गमे वाटे भासे की यासारखे शब्द येतात तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतो, हे लक्षात ठेवा. उत्प्रेक्षा म्हणजे काय तर कल्पना. ज्या दोन वस्तूंची आपण तुलना करतो त्यातील एक ही जणू काही दुसरी वस्तूच आहे अशी कल्पना करणे यालाच उत्प्रेक्षा अलंकार म्हणतात. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, उत्प्रेक्षा अलंकार. हा आहे उत्प्रेक्षा अलंकार. समोरचा प्रश्न, अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरे खुरे या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. पहा आता या वाक्यात देखील काय आहे, वाटे, वाटे हा शब्द आलाय आणि तुम्हाला सांगितलं वाटे हा उत्प्रेक्षा अलंकारामध्ये येणारा साम्यवाचक शब्द आहे. जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे की हे शब्द उत्प्रेक्षा अलंकारात आहेत, अलंकारातील आहेत. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन उत्प्रेक्षा अलंकार. हा आहे उत्प्रेक्षा अलंकार. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीस वर फोकस करून मराठी व्याकरण या विषयावरील अलंकार या घटकावरील अतिमहत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण दोन हजार चोवीस मध्ये ज्या ज्या जिल्ह्यांच्या लेखी परीक्षा झालेल्या आहेत त्या त्या जिल्ह्यांमध्ये जे मराठी व्याकरणावरील या घटकावरील प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाइज करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.